आता अबकी बार 400 पारची घोषणा आहे. 400 पार कशासाठी? या देशातलं संविधान बदलण्यासाठी 400 पार आहे का? तुम्ही संविधानात काळ्या दगडाची रेष आहे संविधान भारतासाठी, ते बदलण्याचा प्रयत्न तुम्ही करणार आहात का? हे भारताला खऱ्या अर्थानं तुम्ही उत्तर दिलं पाहिजे. आज जीएसटी आहे, नोटबंदी आहे, शेतकरी विरोधी कायदे आहेत, कामगार विरोधी कायदे आहेत. रांगेत उभे राहून नोटबंदीमुळे लोकांचे जीव गेले. जीएसटीमुळे या देशातला लहान व्यापारी, मध्यम व्यापारी अडचणीत आला. शेतकऱ्याच्या ताटात जेवताना जीएसटीच्या माध्यमातून सरकार बसायला लागले आपल्याच ताटात. ही भावना भारतातल्या शेतकऱ्याच्या, शेतमजुराच्या मनात निर्माण झाली, कारण प्रत्येकाला आज जीएसटी द्यायला लागतोय. 18% जीएसटी द्यायची पाळी आलेली आहे आणि त्यामुळं या ठिकाणी असंख्य शेतकरी दिल्लीला बसले. 700 पेक्षा जास्त शेतकऱ्यांचा मृत्यू झाला, पण सरकार बदललं नाही. आजही दिल्लीमध्ये शेतकरी पुन्हा जाऊन धरणं धरतायत, कारण शेतकऱ्यांची मागणी आहे, आम्हाला आधारभूत किंमत द्या. तुम्ही दिलेला जी खैरात आहे ती तुम्ही कधीपर्यंत चालू ठेवाल माहीत नाही, पण आम्हाला आधारभूत किंमत आमच्या पिकाला द्या. ही भावना भारतातल्या शेतकऱ्यांची आहे, नुसत्या आपल्या नाशिक जिल्ह्यातल्या लोकांची नाही आहे.